कराव्यात.
आपल्या सर्वांचेच आवडते नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, मंचावर उपस्थित आदरणीय खासदार संजय जाधवजी, आमचे जुने सहकारी मित्र बालपणीचे असलेले दानवे साहेब, त्याचबरोबर खैरे साहेब, गावातली सगळी सहकारी मंडळी, खास करून आंबेकर साहेब आमचे जिल्हाध्यक्ष, या गावामध्ये साहेब सगळे काळे परिवार राहतात, त्या आमचे मार्केट कमिटीचे संचालक काळेजी, गावातले माझे सुद्धा राष्ट्रवादीचे, शिवसेनेचे सगळ्यांचेच उपस्थित सहकारी आणि उपस्थित शेतकरी तरुण मित्रांनो, खरं तर जे साहेबांनी आज मराठवाड्यामधला दौरा मागच्या 4-5 दिवसापासून करतायत त्याबद्दल आपण त्यांना खूप काही नाही, पण आपल्या मतदारसंघाच्या वतीनं, आपल्या गावाच्या वतीनं हा कार्यक्रम इथं घेऊन आपल्या भागाला सुद्धा न्याय देण्यासाठी, संघर्ष करण्यासाठी जे प्रोत्साहन त्यांनी दिलं त्याबद्दल सगळ्यांनी खरोखर मनापासून टाळ्या वाजवून त्यांचा आभार मानला. आज एक नक्कीच आहे की राज्यामध्ये अत्यंत जबरदस्त संघर्षाचा पवित्रा घेऊन युतीच्या या सर्व धेंडांना त्यांना सगळ्या ताकदीनं विरोध करण्याचं काम आणि जनतेला न्याय देण्याची भूमिका ही आदरणीय पवार साहेब, आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, काँग्रेस सगळेजण मिळून एकत्र चांगल्या पद्धतीनं करतायत. मी या निमित्ताने एवढंच सांगेन, साहेबांचं स्वागत करत असताना, आभार मानत असताना की साहेब हा फार महत्वाचा मुद्दा आहे की आपण जसं म्हणता येईल की खोदा पहाड निकला चुहा, खोदा पहाड निकला चुहा यासाठी की नुसती भीमगर्जना केली 35,000 कोटी वगैरे, पण आजही सगळ्यात मोठ्या एवढ्या खोचा मारलेल्या आहेत की या सगळ्या खोचांमुळं आपल्याला प्रत्यक्ष चेक उद्धवजी खरोखर येत नाही. म्हणजे आज जर तुम्ही विचारलं तर घनसावंगी तालुक्यामध्ये 30% 40% नुकसान दाखवलेलं आहे आणि त्यामुळं हेक्टरी जर 18,000 27,000 असं जे काही आहे बागायती आणि जिरायतसाठी त्याच्यात 30% 40% म्हणजे फक्त 5-6 हजार 6,000 7,000 अशा पद्धतीच्या रकमा येत आहेत आणि त्या पण अद्याप मिळत नाही. पॅकेजमध्ये बरेच गोष्टी आहेत, असं वाटतं की सगळ्या गोष्टी कव्हर केलेल्या आहेत, पण तसं प्रत्यक्षात अजून काही मिळतानाचं चित्र बघायला मिळत नाही. खरडून गेलेल्या जमिनी आहेत तिथं पुरामुळे त्याचा अजून कुठेही पंच